रविवारी पहाटे पुण्याच्या कल्याणी नगर परिसरामध्ये पहाटे तीन वाजता वेदांत अगरवाल नामक या सतरा वर्षाच्या मुलाने आपल्या पोर्शच्या गाडीने जे आहे दोन युवकांना उडवलं होतं, ज्याच्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. आज जर आपण पाहिलं तर त्या अनुषंगाने जे आहे पुणे महानगरपालिका आता विविध पब्सवर कारवाई करत आहे. तर आपण माझ्या मागे पाहिलं तर आपण आहोत आता पुण्यातील कोरेगाव पार्कच्या परिसरामध्ये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वॉटर्स असेल, ओरिला असेल, त्याचबरोबर इतर काही पब्स आहेत त्याच्यावर पुणे महानगरपालिका कारवाई करते. आपण पाहू शकतो या ठिकाणी पोकल्यांच्या साहाय्याने जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पालिकेने जे आहे या वॉटर्स आणि ओरिला या पब्सचं जे आहे बांधकाम तोडलेलं आहे. आपण पाहू शकतो की कुठेतरी मोठ्या प्रमाणात जे आहे पुणे पोलीस प्रशासनावर टीका होत होती की हा जो संपूर्ण प्रकरण आहे वेदांत अगरवाल ह्याचा कुठेतरी जामीन झाला होता. त्यानंतर जे आहे ज्या कोझी बारमध्ये तो दारू पित होता त्या ठिकाणचं C C T V footage देखील समोर आलं. मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिकांकडून भुवया उंचवण्यात आल्या होत्या आणि त्या संपूर्ण जो कोझी बार आहे त्याचबरोबर ब्लॅक बार आहे त्याच्यावर देखील उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली होती.